तुमच्या पाठीशी आहे कोणताच अन्याय या पाचोरा भडगाव तालुक्यात सहन करून घेतला जाणार नाही फक्त माझी विनंती एवढी आहे की आपण कायदा हातात घ्यायचा नाहीये जो काय अन्याय झाला पोलीस स्टेशनला दोन पाच जण जा ना आपण दोन पाच जण जे जे आहेत महिला असतील ज्यांच्यावर अशा पद्धतीने त्यांनी हे केलं पुरुष असतील ज्यांच्यावर अशा पद्धतीने त्यांनी जातीवाचक वाचक केली दगड फेक केली तो गाडीचा एक वेगळा गुन्हा दाखल होईल साहेब मी तुम्हाला विनंती करतो हा गुन्हा नुसता या पोरांवर नाही तर त्या अमोल शिंदेवर अमोलच्या चिथावणीवरून चौका चौका मध्ये पोरांवर दगड फेक होते मार ठोक होते यांच्या बापाच राज्य आहे माझी तुम्हाला विनंती आहे साहेब की हा गुन्हा चिथावणीखोर म्हणून तो सूत्रधार म्हणून त्यांनी अशा पद्धतीने सगळ्या एरियामध्ये पोरं पेरलेले आहेत ज्याच्या अंगावर गुलाल आणि नीळ दिसते ना त्या सगळ्या पोरांना मारहाण करण्याचं पाप हे लोक करतायत त्यांची अवकात दाखवून देत अरे हिम्मत असेल तुम्ही काल झकबरायला इलेक्शन लढता का गुण। आता गुण। एक मिनट जरा मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो काळजी करण्याच्या आजचा दिवस त्यांचा आहे पाच वर्ष तुमचे तुम्हार काळजी आपल्याला आपल्याला गालबोट लागू द्यायचा नाही आहे त्यांनी लावलं त्यांचं पाप त्यांना भरावंच लागेल तुम्ही चिंता करायची गरज नाही फक्त आपण गुन्हा दाखल करा तुम्ही अरे यांनी नाही केला अमोल शिंदेवर गुन्हा नाही दाखल झाला गुन्हा दाखल करायला आम्ही चार पाच लोकांनी ना सगळ्यांच्या जाण्याची आवश्यकता नाही दोन पाच